नमस्कार. आज आपण करमाळा शहरातील एका क्रिकेट ग्राउंडवर आलेलो आहोत. जर क्रिकेट ग्राउंड म्हटलं की आपल्याला क्रिकेट ग्राउंडचं जे माहिती आहे ते भव्य असं गोल ग्राउंड असतं, त्या ठिकाणी बाउंड्री असते, एक मस्त पिच असतं आणि बॉलिंग टाकायला एक रनअप असतो जो खूप दुरून पळत येतो आणि बॉल टाकतो. अशा प्रकारची एक सुविधा ही क्रिकेट ग्राउंडची तयार केलेली असते. परंतु आपण ज्या प्रकारे लहानपणी एक चिंध्याचा बॉल असतो, तो चिंध्याचा बॉल खेळला गेला आणि तो चिंध्याचा बॉल हा टाकला जायचा, एका जाग्यावरून टाकला जायचा. तो जो खेळ होता लहानपणीचा, तोच खेळ आता वेगळ्या प्रकारे म्हणजेच टर्फ क्रिकेट ग्राउंडच्या अनुषंगाने करमाळा शहरामध्ये विकसित झालेला आहे. त्याला एक नाविन्यपूर्ण रूप आलेलं आहे आणि अशा प्रकारचा जो खेळ आहे हा शहरामध्ये खेळला जातो आणि त्याचंच एक ग्राउंड हे करमाळा शहरामध्ये या ठिकाणी उभा केलेलं हे आपल्याला चित्रण दिसतं. हे अशा प्रकारचं हे क्रिकेटचं ग्राउंड हे करमाळा शहरामध्ये या ठिकाणी उभा केलेलं आहे. आता आपण या ठिकाणी आतमध्ये ज्यावेळेस जातोय आणि ह्या क्रिकेट ग्राउंडची वैशिष्ट्ये किंवा याचं जे काही सर्व काही पाहतोय, तर आता आपण ह्या क्रिकेट ग्राउंडच्या मैदानावर आलेलो आहोत. नेमकं आता हे क्रिकेट ग्राउंडचं जर मैदान पाहिलं तर हे या ठिकाणी हे मॅट टाकलेले आहे, हिरवे मॅट, जे गवत असतं ते टाकल्याप्रमाणे हे सर्व काही इथं ग्राउंड तयार झालेलं आहे. या ठिकाणी काही युवक आहेत जे क्रिकेट खेळताना या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहेत. येत्या 25 आणि 26 तारखेला करमाळा शहरातील या टर्फ क्रिकेट ग्राउंडवर भव्य अशा क्रिकेटच्या स्पर्धा भरवण्यात आलेल्या आहेत. नेमकं त्या स्पर्धा कशा असतील, काय असतील आणि ते ह्या क्रिकेट ग्राउंडची काय वैशिष्ट्ये आहेत, हे आपण इथं जे युवक आहेत, आयोजक युवक आहेत, यांच्याकडून याच्याविषयी माहिती जाणून घेऊया. नमस्कार, काय नाव?
नमस्कार सर, आकाश सोरडे.
काय कधीपासून या ठिकाणी सामने आहेत ते समजलेलं आहे, 25-26 ला आहेत, परंतु कशा प्रकारचे आहेत काय?
डे नाईट सामने सर. 25-26 तारीख, वार शनिवार रविवार. सचिन मालक गायकवाड आमचे मार्गदर्शक यांच्या मार्गदर्शनाखाली या टर्फ ग्राउंडवर ही स्पर्धा सुरू होणार आहे.
बरं, काय याची काय बक्षिसांचं कसं आहे?
बक्षीस सर, पहिलं बक्षीस एक 5-10 हजार असं नाही, तर तब्बल 21,000 रुपये. जो विजेता संघ होईल त्याला 21,000 रुपयाचं प्रथम पारितोषिक व द्वितीय 11,000 रुपये.
बरं, म्हणजे दोनच बक्षीस आहेत?
हो.
यासाठी काय फी, काय नाममात्र काय फी असेल की?
असते सर, एक मेंटेनन्स म्हणून किंवा बाकीच्या काही गोष्टींसाठी चार्ज घ्यावं लागते, ते आहेत 1,500 रुपये, म्हणजे 1500 रुपये प्रत्येक टीमसाठी तो चार्ज एंट्री फी म्हणून आकारला जाईल.
हे टर्फ क्रिकेट ग्राउंडची नेमकी वैशिष्ट्ये काय आहेत? कारण की हे साधारणतः मोठ्या मोठ्या शहरामध्ये, सिटीमध्ये अशा प्रकारचं ग्राउंड दिसून येतं, परंतु करमाळा शहर तालुक्यामध्ये हे पहिल्यांदाच झालेलं आहे. नेमकी ह्याची वैशिष्ट्ये काय आहेत?
तेच सर, जसं की शहरात लोकसंख्या भरपूर आणि जागा कमी, त्यासाठी ग्राउंड अवेलेबल नसते, त्यामुळे ही शहरातली सिस्टीम आहे जी आमचे मार्गदर्शक रोहित शेठ कोळेकर व आदी शेठ लोणिया यांनी शहरातली जी सिटीतली सिस्टीम जी इकडे आपल्या ग्रामीण भागातलं सर्वांना याचा लाभ व्हावा यासाठी टर्फ ही सिस्टीम आणलेली आहे. त्यासाठी त्यांनी म्हणजे प्लॅन करून हे एवढ्या जागेत टर्फ म्हणजे कसं आहे सर, कमी जागेत खेळाचा आनंद जास्त घेता येतो. जसं क्रिकेटमध्ये जर समजा एखादा चांगला बॅट्समन आहे, त्यांनी जर एक चांगला शॉट मारला, तो सिक्स किंवा बाउंड्री म्हणून जर दूरपर्यंत जातो, एक मीटरमध्ये अंतर असतं त्याचं, तर तो बॉल आणण्यासाठी त्यात बराच वेळ जातो. मग इथं कसं तुम्ही तुमच्या
म्हणजे या ठिकाणी सर्व काही ही जाळी लावलेली आहे, इथं चाडला जातो.
हो, इथं चाललं जातो. कमी वेळेत तुम्ही जास्त आनंद घेऊ शकता. जसं की टर्फ म्हणजे फक्त आता की क्रिकेट नाही, यात तुम्ही फुटबॉलही खेळू शकता. जे फुटबॉल प्रेमी त्यांच्यासाठी चांगली संधी.
इतर फुटबॉल किंवा
बॅडमिंटन, व्हॉलीबॉल, हो, खेळू शकता तुम्ही.
मग आता हे म्हणजे आपण असंही म्हणू शकतो की लहानपणी जे आपण एक चिंध्याचा बॉल खेळायचो जागेवर उभारून, तो ते लहानपणीचा तोच आता खेळ अशा प्रकारे एक विकसित नवीन रूपाने या ठिकाणी आलेला आहे.
अपडेट झालेले, बरोबर आहे, तेच. हे कमी जागेत तुम्ही भरपूर आनंद घेऊ शकता त्याचा.
आता या ठिकाणी जसं आता हे क्रिकेटचा विषय झाला, 25-26 ला हा क्रिकेट आहे, परंतु इतर वेळेस ह्या ग्राउंडवर जर कोणाला जर कमी वेळेत जास्तीचा आनंद घ्यायचा असं जसं सांगितलं, तसं त्यासाठी काय चार्जेस आहेत का?
हो, त्याचे एक तासासाठी असते ते, एक तास ठरवून त्यावेळी तुम्ही चार्ज पे करून तुम्ही खेळू शकता ते. आणि जसं सध्या भरपूर रिस्पॉन्स आहे सर, त्या हिशोबाने आपल्या करमाळा शहर किंवा ग्रामीणमधले बी पण बरेच येतात. जसं की डॉक्टर क्षेत्रातील त्यांचं असोसिएशन असेल, डॉक्टर आहेत, ॲडव्होकेट, वकील संघटना, ते पण बरेच शनिवार रविवार किंवा असं त्यांचं ऑफ बघून बरेच जण येतात. लहान मुलांपासून ज्येष्ठांपर्यंत ज्यांना क्रिकेटची आवड आहे, ज्यांना बॅडमिंटन, फुटबॉल असे बरेच जण आता चांगला रिस्पॉन्स आहे आणि ते येतात, चार्ज पे करून खेळाचा आनंद घेतात. आणि टर्फला तसा त्यांना रोहित शेठ कोळेकर, आदी शेठ लुनिया यांच्या जी त्यांची जी आयडिया होती त्या आयडियानुसार त्यांनी टर्फ उभं करून ते ते त्या सक्सेस झालेले आहेत. तसं त्यांना चांगला रिस्पॉन्स आहे इथं.
किती प्लेअरची मर्यादा असणार आहे, कशा प्रकारचे नियम असणार आहेत?
हा, नियम अटी, खेळ आला की त्याला नियम अटी आलेच, कारण त्या गेमवर आपला कंट्रोल राहतो. त्यासाठी आपण आता जे टुर्नामेंट आयोजित केले त्यात प्रत्येक टीममध्ये 7 प्लेअर असतील आणि ओव्हर्स म्हणजे षटक ते 5 षटकांचा सामना राहील. त्यासाठी अंपायर आले, त्यांचं पण आपण ते अंपायर सगळं म्हणजे एक ते एकदम प्रॉपरली सिस्टमॅटिक. आणि आता जो ट्रेंड चाललाय सध्या क्रिकेटच्या, तर युट्यूब, जो की टेनिस क्रिकेटसाठी मोठ्या ग्राउंडवर युट्यूब आपण पाहू शकतो live.
Live केलं जातं.
हो, तेच आता आपण टर्फ सुद्धा, टर्फसाठी एक युट्यूबचं आयोजन केलेलं आहे.
म्हणजे लाईव्ह दाखवलं जाणार.
लाईव्ह दाखवणार आपण. म्हणजे चांगले एवढे मोठे टुर्नामेंट आहे, तर युट्यूब सहित आपण लाईव्ह तुम्ही बघू शकता.
तरी सध्या आतापर्यंत किती संघांनी या ठिकाणी प्रवेश घेतलेला आहे काय किंवा नाव नोंदणी केली आहे?
तसे नावनोंदणी झालेली सर. एक 10 ते 12 टीमांची एंट्री झालेली आहे आपल्या इथे. त्यांचे प्रवेश फी सुद्धा त्यांनी ऑलरेडी पे केलेली, की त्यांना जास्तीत जास्त आनंद घेता यावा त्यासाठी.
हे जे क्रिकेटचे सामने आहेत, हे इतरांनाही जर राबवायचे असतील तर त्यासाठी काय आपली काय सिस्टीम?
तसं सर, आपली एक त्यासाठी टीम आहे, एक कमिटी आपण नेमलेली. ते ज्यांना आयोजन करायचे ते येऊन आमच्या कमिटीशी चर्चा करून त्यांचं काय असेल ते एक बोलून एक पॅकेज असतं, ते पॅकेज ठरवून इतरांनाही त्याची संधी आपण देऊ शकतो. समजा दुसरे प्रॅक्टिस करणारी टीम आहे, त्यांना वाटलं बुवा आपल्याला बी असं आयोजन करायचं, असं बक्षीस ठेवायचं आहे, क्रिकेट प्रेमीला चान्स द्यायचा आहे, तर ते येऊन आमचे मित्र मार्गदर्शक रोहित शेठ कोळेकर, आदिश शेठ लोणे यांच्याशी कॉन्टॅक्ट करून चर्चा करून त्यांना सुद्धा आपण तसं ठेवलेलं आहे की जसं नाही का हे की टर्फ आपलंच आहे म्हणून आपणच आयोजन करायचं, तसं नाही.
म्हणजे दुसऱ्यांना या ठिकाणी आयोजन करता येऊ
दुसऱ्यांनाही हो, ते सगळं आयोजन करू शकतात, मॅचेस घेऊ शकतात. क्रिकेट प्रेमींसाठी जास्त करून सगळ्यांचं सहकार्य असतं आणि क्रिकेट हा आवडता खेळ आहे आपला महाराष्ट्राचा म्हणा किंवा देशाचा.
खेळ आहे. आता इथं प्रेक्षकांना बसण्यासाठी इथं म्हणजे चांगली व्यवस्था दिसते, कशा प्रकारे इतरही परत काय व्यवस्था?
हो, आता सध्या शेड, पत्र्याचं शेड करून सावली सुद्धा केली प्रेक्षकांना पण. इथे सकाळी आणि संध्याकाळच्या टायमाला ज्येष्ठ नागरिक सुद्धा येतात, मुलं, मुली, लेडीज, असं सगळ्यांसाठी सेफ आहे. ते येऊन मॅचेस पाहू शकतात किंवा संध्याकाळी तुम्ही बघू शकता, सगळे महिला असतील, घरगुती काम हे उरकून फिरण्यासाठी 5-6 वाजता जो सायंकाळचा वेळ असतो ते येऊन इथं बसतात, गप्पा हे मारून. एकदम सुरक्षित जागा आहे, तसं काही नाही. आणि मॅचसाठी सुद्धा आपण महिलांसाठी जरी मुली म्हणा किंवा महिला, त्यांना जरी मॅच बघण्याचा आनंद घ्यायचा, क्रिकेट महिलांचाही क्रिकेट हा म्हणजे एक खेळ असतो, आवडीचा असतो, पण काही काही स्वतंत्र नसतं काहींना. तसं आपण इथं त्यांच्यासाठी सेपरेट बसण्याची व्यवस्था केलेली आहे.
म्हणजे इथं काय अडचण येणार नाही.
अजिबात काही अडचण येणार नाही. आणि आपलं करमाळा तालुका, शहर सगळे समजूतदार आणि सुसंस्कृत असे सगळे नागरिक आहेत, त्यामुळं असं काही एकदम सुरक्षित जागा आहे बघण्यासाठी. तर ह्या टुर्नामेंटसाठी आपण आनंद भांगे सर एक क्रिकेटर आहेत. आपल्या बॅकवॉटरचे.
ते निवेदक आहेत.
हो, तेच.
निवेदक क्रिकेटर पण आहेत, बरोबर.
क्रिकेटपटू. त्यांच्याकडेच आपण बरीच त्यांच्याकडे रिस्पॉन्सिबिलिटी दिली आपण की ते बॅकवॉटरचं एक डहाण्या भाग म्हणून एक चांगले उजव्या हाताचा फलंदाज आहे ते. तेही या टुर्नामेंटचं बरंच काही बघणार आहेत. तर आणि त्यांचेही बरेच फॅन आहेत कॉमेंट्रीचे. एक उत्कृष्ट
कॉमेंट्री करण्यासाठी निवेदक म्हणून चांगले आहेत ते.
निवेदक आणि एक खेळाडू म्हणून पण खेळाडू वृत्ती त्यांची खूप चांगली आहे. तर सर्व करमाळा तालुक्यातील ग्रामीण भागातील विशेषतः सर्व क्रिकेट प्रेमींना मी विनंती करतो की आपण या क्रिकेट स्पर्धेत सहभागी व्हा व या टर्फमध्ये खेळाचा आनंद घ्या. जसं आपण टर्फमध्ये एक तासभर तुम्हाला जर यायचं म्हणलं तर त्याचे चार्ज पे करावं लागते. त्याच हिशोबाने तुम्ही या आणि एक मॅच खेळून जावा असंच आहे. म्हणजे 1,500 रुपये काय असे लई नाही त्या त्या हिशोबाने. आणि बक्षीस पण आनंद पण खूप मोठा आहे.
पण आनंद आनंद त्या दीड हजारापेक्षा मोठा आहे.
हो सर. आणि जर तुम्ही तुमचे जर सात खेळाडू तेही चांगले चांगले तयार असतील, फलंदाज, गोलंदाज, तर तुम्ही ते 21,000 रुपयांचं बक्षीस 100% घेऊन जाऊ शकता. असं नाही की शहरातलीच मुलं क्रिकेट चांगलं खेळतात, ग्रामीण नाही, तसं काही नाही.
म्हणजे तालुक्यापुरता मर्यादित आहे का तालुक्याच्या बाहेरचे कोणी येऊ शकतो?
नाही, तालुक्याच्या बाहेरचे येऊ शकतात, तसं काही आपण बंधन नाही कोणाला. तसं टेंभुर्णी, इकडे परांडा, बार्शी त्यांचंही कॉन्टॅक्ट झालेले आहे.
ते पण येणार?
हो, ते पण संघ येणार आहेत. असं आपल्या मर्यादित कोणाला ठेवलेलं नाही आपण, सगळ्यांना आनंद घेण्यासाठी.
म्हणजे तालुक्यापुरतं नाही, इथं सगळं सर्व खुली खुली स्पर्धा आहे.
तालुक्यापुरतं नाहीये. हो, सगळे येऊ शकतात. खुली स्पर्धा, हो. महाराष्ट्रातील कोणताही संघ येऊ शकतो.
तर करमाळा शहरातील आणि तालुक्यातील हे जे पहिलंच टर्फ क्रिकेट ग्राउंड हे करमाळा आगार आहे, त्या आगाराच्या बरोबर पाठीमागे, परंतु त्या आगारापासून फंडगल्ली आणि फंडगल्लीच्या अलीकडून इकडे एक रस्ता येतो, त्या रस्त्यावरून या टर्फ क्रिकेट ग्राउंडला येण्याचा मार्ग आहे. त्याचप्रमाणे दुसरा मार्ग जर म्हटलं तर मौलालीचा माळ ते नगर, मौलालीच्या माळापासून जो नगर बायपास जो हायवे वाहतोय त्या हायवे पासून 100 ते 200 मीटर अंतरावर हे टर्फ क्रिकेट ग्राउंड आहे. अशा प्रकारे हे या क्रिकेट ग्राउंडवर 25 आणि 26ला डे नाईट भव्य क्रिकेट मॅचेसचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि ह्या क्रिकेट मॅचेसचं पहिलं बक्षीस आहे तब्बल 21,000चं आणि दुसरं बक्षीस आहे 11,000चं. म्हणजे असे दोन बक्षिसं आहेत आणि ह्या दोन बक्षिसांसाठी सध्या आणि प्रवेश फी जे आहे ते 1,500 आहे. त्यामुळे इथे क्रिकेट रसिकांनी क्रिकेटची भरपूर अशी मेजवानी मिळणार आहे. ही जी स्पर्धा आहे ही खुली स्पर्धा आहे आणि ह्या स्पर्धेसाठी जास्तीत जास्त संघांनी सहभागी व्हावं अशा प्रकारचंही आयोजकांनी या ठिकाणी आवाहन केलेलं आहे. तरी येत्या 25 आणि 26ला किती संघ या स्पर्धेमध्ये सहभागी होऊन आनंद घेतात आणि करमाळा तालुक्यातील प्रेक्षकांना त्याचा आनंद घेता यावा यासाठी जे हे टर्फ क्रिकेट ग्राउंड जे तयार झालेलं आहे या ठिकाणी सुद्धा करमाळा तालुक्यातील सर्वांनी नागरिकांनी या ठिकाणी यावं आणि याचा आनंद घ्यावा अशा प्रकारचंही आवाहन या ठिकाणी या क्रिकेट ग्राउंडचे जे आयोजक आहेत यांनी हे केलेलं आहे. तरी 25 आणि 26ला ह्या स्पर्धा संपन्न होत आहेत. धन्यवाद.